नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता येऊ घातलेली R T O A M V आयची जी पूर्वपरीक्षा आहे याच्याबद्दल मी एक सिरीज तुमच्यासमोर एक घेऊन येतोय. मी स्वतः सागर सोनवणे असेल किंवा सागर करे सर असतील, आम्ही दोघं तुमच्यासमोर वेगवेगळ्या अभ्यास पद्धतीच्या माध्यमातून समोर येत असतो. जसं सागर सरांनी भारतीय राज्यघटनेचं सिलेबस डिकोडिंग केलं, त्यानंतर करंटचं डिकोडिंग केलं आणि आता ते भारतीय राज्यघटनेवर कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात गट क च्या परीक्षेत, आपल्या R T O A M V आयच्या परीक्षेत, याचं दररोज संध्याकाळी सेशन घेत असतात. आता मी वेगवेगळ्या एकूण शैक्षणिक अर्हता काय आहे, पात्रता काय आहे याच्यावर मी सेशन घेतलेले आहेत. पूर्वपरीक्षेचा सिलेबस काय आहे याच्यावर आज आज आपण प्रत्येक घटकावर म्हणजे की त्यातल्या त्यात विशेषतः इतिहास या घटकावर आपण त्याचं सिलेबस डिकोडिंग करणार आहे. पूर्वपरीक्षेसाठी ए एम व्ही आयच्या पूर्वपरीक्षेसाठी इतिहासाचं डिकोडिंग आपण करणार आहोत. एकूण सिलेबस काय दिलेला आहे आणि सिलेबसला अनुसरून कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे थोडक्यात आपण पाहणार आहे. हे पाहण्याच्या पूर्वी मित्रांनो, आपली जी बॅच आहे ती आपण एक सप्टेंबरपासून सुरू करतोय, जी ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपाची ही बॅच असेल. याचे ॲडमिशन ऑलरेडी सुरू झालेले आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याचे ॲडमिशनसुद्धा घेतलेले आहेत. न्यू अपडेटेड सिलेबसनुसार हा आपला सिलेबस असेल. लाईव्ह लेक्चर असतील दररोज संध्याकाळी सहा ते नऊ या वेळात ही बॅच असणार आहे, हे व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा. त्या संदर्भात काही जर तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, पंच्याण्णव एकोणतीस एकतीस पंच्याहत्तर बहात्तर या नंबरवर संपर्क करून तुमच्या मनातल्या काही क्वेरीज असतील तुम्ही विचारू शकता, किंवा तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही टेलिकॉलिंगला सांगून माझ्याशीही बोलू शकता. तुमच्या मनातल्या शंकांचं निरसन करण्याची जबाबदारी माझी आहे. ठीक आहे. आता पहा की आपल्याला इतिहासाबद्दल मी म्हणतोय, जी गट ब आणि गट क चा सिलेबस एकसारखाच आहे आणि त्याची जी संयुक्त पूर्वपरीक्षा शंभर गुणांची आहे, स्वतंत्र मुख्य परीक्षा चारशे गुणांची जी तुम्हाला नाही आहे, तुमच्यासाठी वेगळी चार तीनशे गुणांची परीक्षा आहे ही, म्हणजे एक आणि चार नंबरचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. संयुक्त पूर्वपरीक्षा आहे. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गट क या पदाच्या पूर्वपरीक्षेकरता सदर अभ्यासक्रम लागू राहील, मात्र स्वतंत्र मुख्य परीक्षा किती असतील, तीनशे मार्काची, ही तुमची वेगळी असेल. गट ब आणि गट क ची जी इतर मुख्य परीक्षा ती तुम्हाला लागू नाही, तुमची तीनशे मार्काची आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की जो इतिहासाचा अभ्यासक्रम आहे एका ओळीतच सांगितलंय, मग आता ह्याचं डिकोडिंग करायला लागेल आपल्याला. एका ओळीतच म्हणलंय, इतिहासाचं काय म्हणलंय, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, एवढंच त्यांनी सांगून मोकळे झालेले आहेत. आणि ह्या आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास याच्यावर नंबर ऑफ क्वेश्चन पंधरा विचारले जातात. म्हणजेच एकतर गोष्ट क्लिअर आहे, सिलेबस जरी एका ओळीचा असला तरी तो फार व्हास्ट आहे, तोच आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा काय आणि कशावर प्रश्न विचारले जात असतात आणि आपण बॅचमध्ये ते घेत असतो का हेही व्यवस्थित समजावून घेऊ. आता पहा मित्रांनो, पहिला मुद्दा काय करायचा आहे, यांनी म्हणलेला आहे आधुनिक भारताचा इतिहास.
आधुनिक भारताचा इतिहास म्हणजेच काय, आपल्याला प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत भारत याचा अभ्यास नाही, एवढं लक्षात ठेवायचं. प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत याचा अभ्यास नाही, तर केवळ आपल्याला अभ्यास आहे तो आधुनिक भारताचा अभ्यास आहे. ठीक आहे. मग आधुनिक भारताच्या अभ्यासाला आपण सुरुवात कुठून करतो, ते सतराशे सात ते एकोणीसशे सत्तेचाळीस इथपर्यंत आपल्याला आधुनिक भारताचा अभ्यास करायचा आहे. सतराशे सात सतराशे सात मध्ये काय झालेलं आहे, औरंगजेबाचा मृत्यू झालेला आहे. इथून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत जो आपल्याला अभ्यास करायचा आहे तो आधुनिक भारताचा अभ्यास आहे. याच्यामध्ये मी तीन वेगवेगळे गट करतो. पहिला जो भाग आपण शिकणार आहोत, मी मी इथं लिहितो, पहिला जो आपण भाग शिकणार तो म्हणजे मुघल मुघल सत्तेचा ऱ्हास. इथून सुरुवात करणार आपण, समजून घ्या. म्हणजेच सिलेबसचं डिकोडिंग सुद्धा सांगतोय आणि वर्गात काय पाहणार आहोत ते सांगतोय, आणि प्रश्न याच टॉपिकवर विचारले जातात. मुघल सत्तेचा ऱ्हास हा पहिला मुद्दा पाहणार. दुसरा आपण मुद्दा पाहणार जो आपल्याला परीक्षेसाठी फार महत्त्वाचा आहे, नवीन राज्यांचा उदय हा आपण पाहणार. आणि ह्या नवीन राज्यांमध्ये कोणकोणती राज्य आहेत तेही सांगतो. नवीन राज्यांच्या उदयामध्ये एक दक्षिणेचा निजाम, दोन अवध, तीन बंगाल, चार रोहिलखंड रोहिलखंड त्याच्यानंतर पाच जाट, सहा शीख. बरोबर. म्हणजेच मुघल सत्तेचा ऱ्हास होत असताना जी नवीन राज्य उदयास आली त्यांवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. जसं दक्षिणेच्या निजामतची स्थापना केलेली होती चीन कुलीच खान यांनी केलेली होती, बरोबर. याच्यावर प्रश्न, ज्यालाच निजाम उल मुल्क असं म्हणलं जातं, यावर प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर आपण तिसरा घटक पाहणार तो म्हणजे मराठा साम्राज्य. मराठा साम्राज्य, कारण की मराठ्यांचा खूप मोठा उदय या काळात झालेला आहे आणि मराठ्यांनी याच काळात अटकेपार झेंडे लावलेले आहेत. आणि याच टॉपिकमध्ये मराठा इंग्रज संघर्ष सुद्धा आपण पाहणार आहोत, बरोबर. म्हणजे एका बाजूला मराठा नावाची ताकद वर उभी राहत होती, त्याच वेळेस मराठा आणि इंग्रजांमध्ये संघर्ष झालेला आहे. तीन अँग्लो म्हैस अँग्लो मराठा वॉर झालेले आहेत, बरोबर. म्हणजे हा तिसरा घटक. चौथा घटक आपण पाहणार आहोत ते म्हणजे म्हैसूर, आणि दुसऱ्या बाजूला आपण म्हैसूर इंग्रज संघर्ष पाहत असतो. जसं मी म्हणलं इंग्रज आणि मराठ्यांमध्ये तीन युद्ध झालेली होती, तशीच इंग्रज आणि म्हैसूरमध्ये सत्तेसाठी चार युद्ध झालेली आहेत. मग ज्याच्यामध्ये हैदर अली एक महत्त्वाचं नाव आहे आणि टिपू सुलतान हे एक महत्त्वाचं नाव आहे. म्हणजेच आपण आधुनिक भारताची सुरुवात करत असताना थेटपणे स्वातंत्र्याच्या चळवळीचा आपण मित्रांनो अभ्यास करत नाही, तर आपण मुघल सत्तेच्या ऱ्हासापासून सुरुवात करतो आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे की मुघल सत्तेचा ऱ्हास कसा झाला, त्याची कारणं कोणकोणती होती, दुसऱ्या बाजूला मुघल सत्तेचा ऱ्हास होत असताना जी नवीन नवीन छोटी राज्य उदयास आली, ज्यामध्ये मी सांगितलं दक्षिणेचा निजाम आहे, अवध आहे, बंगाल आहे, रोहिलखंड आहे, जाट आहे आणि शीख आहे, ही नवीन राज्य उदयास आली. आता तुम्ही विचाराल की सर मुघल सत्तेचा ऱ्हास होत असताना मराठ्यांचा उदय झालेला आहे का? तर नाही, तर मुघलांबरोबर संघर्ष करतच मराठे उदयास आलेत. मुघल ऱ्हासाला गेलेत म्हणून मराठे उदयास आलेत असं झालेलं नाही. मुघलांबरोबर संघर्ष करत असतानाच मराठ्यांनी आपली सत्ता उभी केलेली आहे, ते आपल्याला शिकायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला इंग्रजांबरोबर संघर्ष कसा झाला हेही आपल्याला पाहायचं आहे, म्हैसूर सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हा एक चौथा टॉपिक आपल्या पहिल्या भागामध्ये पाहायचा आहे, जो आपल्या पहिल्या भागाचा हे आहे तो म्हणजे ज्याला मी म्हणतो इंग्रज सत्ता. इंग्रज सत्ता कशी भारतात आली हा मुद्दा आपल्याला काय करायचा आहे, शिकायचा आहे, बरोबर. आता हे पाहिल्यानंतर हा एक आपला अभ्यासाचा पहिला भाग झाला, डिकोडिंगचा पहिला भाग झाला. दुसरा भाग आहे की इंग्रज सत्ता पाहत असताना आपल्याला जो मी दुसरा भाग म्हणतोय गव्हर्नर गव्हर्नर जनरल आणि व्हॉइसरॉय यांच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणजे की असे आठ ते दहा गव्हर्नर जनरल किंवा व्हॉइसरॉय आपल्याला पाहिजेत ज्यांच्यावर प्रश्न विचारला जातो. पहिला असतो तो म्हणजे रॉबर्ट क्लाईव्ह. रॉबर्ट क्लाईव्ह बघा, हा पहिला व्यक्ती आहे ज्याच्यावर आपल्याला काय विचारला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, रॉबर्ट क्लाईव्ह. त्यानंतर कॉर्नवॉलिस, रॉबर्ट क्लाईव्ह नंतर वॉरेन हेस्टिंग, त्यानंतर कॉर्नवॉलिस, त्याच्यानंतर वेलस्ली, त्याच्यानंतर लॉर्ड हेस्टिंग, त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर म्हणजे एक आपण हे बघा, रॉबर्ट क्लाइव्ह आहे, वॉरेन हेस्टिंग आहे, कॉर्नवॉलिस आहे, वेलस्ली, लॉर्ड हेस्टिंग आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो तो म्हणजे ज्यांनी सामाजिक सुधारणा केल्या विल्यम बेंटिंक, विल्यम बेंटिंक, त्याच्यानंतर मेयो, त्याच्यानंतर डलहौसी, त्याच्यानंतर कॅनिन, त्याच्यानंतर डफरीन लिटन, त्याच्यानंतर रिपन, त्याच्यानंतर आपण जे नाव पाहतो तो म्हणजे डफरीन आणि तेरावं नाव पाहतो आपण कर्जन. ह्या तेरा लोकांवर आपण वेगळा आणि विस्तारानं अभ्यास करत असतो, कारण की यांच्या निमित्तानं ब्रिटिश राजव्यवस्थेचा विस्तार भारतात कसा झाला हे आपल्याला समजत जातं. म्हणजे रॉबर्ट क्लाइव्हच्या काळात काय प्लासीची लढाई आहे हे आपण पाहतो, बरोबर. प्लासीची लढाई फार महत्त्वाची आहे. कॉर्नवॉलिसच्या काळामध्ये आपण हे पाहतो की ज्याला परमनंट सेटलमेंट आली ते आपण पाहतो. वेलस्लीच्या काळात तैनाती फौज पद्धती आली. डलहौसीनं काय केलं होतं, संस्थानांचं विलिनीकरण केलेलं होतं. ही बारा ते तेरा नावं अशी आहेत की ज्यांच्यावर परीक्षेत हमखास प्रश्न विचारला जातो आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला व्यवस्थित देता आलं पाहिजे. हा आपल्या अभ्यासाचा काय आहे, दुसरा भाग आहे, हा समजून घ्या. हा आपल्या अभ्यासाचा काय होता, पहिला भाग होता, ज्याच्यामध्ये मुघल सत्तेचा ऱ्हास, नवीन राज्यांचा उदय, मराठा साम्राज्य म्हैसूर असेल, इंग्रजी सत्ता असेल आणि त्याच्यानंतर जे महत्त्वाचे गव्हर्नर जनरल होते व्हॉइसरॉय यांच्या काळामध्ये भारतामध्ये कोणकोणत्या स्वरूपाच्या सुधारणा झाल्या यांवर प्रश्न विचारला जातो. वेलस्लीवर एकदा प्रश्न विचारलेला आहे. डफरन, मी जे नावं सांगतोय त्यांवर कधी ना कधी एक प्रश्न विचारलेला आहे. गट कच्या परीक्षेमध्ये जो पहिला फॅक्टरी ऍक्ट आला तो कुणाच्या काळात, तर तो रिपनच्या काळात आलेला होता. असे प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे की ह्यांनी काय केलेले, एक ओळ सांगून मोकळे झालेले आहेत. इतिहासाचा अभ्यास म्हणजे काय, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा अभ्यास, एवढं सांगून मोकळे झालेले आहेत. पण याच्यावर प्रश्नांचं स्वरूप हे फार व्यापक आहे, त्यासाठी आपण त्याला प्रिपेअर्ड असलं पाहिजे. हा आपल्या अभ्यासाचा काय झाला, दुसरा भाग झाला. तिसरा भाग आहे जो म्हणजे आपल्याला तो समजून घ्यायचा. त्यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे प्लासीची लढाई, प्लासीची लढाई. दुसरा आहे बक्सारची लढाई, बक्सारची लढाई. तिसरा भाग आपल्याला जो पाहायचा आहे, जो उठाव पाहायचेत आपल्याला, उठाव, आणि वेगवेगळ्या स्वरूपाचे उठाव आहेत. मग ते उठाव कोणकोणते आहेत? एक सैनिकांचा उठाव, सैनिकांचा उठाव, उदाहरणार्थ अठराशे सत्तावन्नचा उठाव. दुसरा उठाव पाहायचा आपल्याला आदिवासींचे उठाव, आदिवासी लोकांनी केलेले उठाव. तिसरा उठाव पाहणार आपण नागरी भागातील उठाव, नागरी उठाव. आणि चौथा पाहणार आहोत ते म्हणजे शेतकऱ्यांचे उठाव, बरोबर आहे. म्हणजे ह्या उठावाचे प्रकार किती केले आपण, एकूण चार. ठीक.
मग याच्यामध्ये सुद्धा सैनिकांचा उठाव म्हणजे फक्त अठराशे सत्तावन्नचा उठाव नाही, त्याच्या आधी सुद्धा उठाव आहेत. किंवा नागरी भागातील उठाव, जसं आपण म्हणतो कोल्हापूरमधला उठाव आहे, सातारमधला उठाव आहे, राणी चिन्नम्मानी केलेला उठाव आहे, हे वेगवेगळे उठाव याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजेच उठावाच्या माध्यमातून ब्रिटिश राजसत्तेला कशा पद्धतीनं हादरा देण्यात आला यांवर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळं हे हा सगळा अभ्यास हा आधुनिक भारताच्या अभ्यासामध्ये आपल्याला येत जातो, बरोबर. त्याच्यानंतर पुढचा आपण एक भाग पाहणार आहोत मित्रांनो, तो म्हणजे काँग्रेस काँग्रेस आणि राष्ट्रीय चळवळ. ठीक आहे. आता याच्यामध्ये पहिला मुद्दा आपण तो पाहतो, काँग्रेसची स्थापना स्थापना. त्याच्यानंतर दोन, काँग्रेसची महत्त्वाची अधिवेशने, काँग्रेसची महत्त्वाची अधिवेशने. उदाहरणार्थ लिहू एकोणीसशे पाचचं अधिवेशन फार महत्त्वाचं होतं. जसं जे एकोणीसशे पाचचं अधिवेशन कुठं झालेलं होतं, वाराणसीला झालेलं होतं, ज्याचे अध्यक्ष गोपाळकृष्ण गोखले होते, हे महत्त्वाचं आहे. आणि स्वदेशी चळवळीला मान्यता दिली होती. एकोणीसशे एकोणतीसचं अधिवेशन लाहोरचं अधिवेशन होतं, जिथं स्वतंत्र पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडला होता. एकोणीसशे चोवीसचं अधिवेशन बेळगावचं, ज्याचे अध्यक्ष गांधीजी होते. त्याच्यानंतर एकोणीसशे सोळाचं अधिवेशन जे लखनौचं होतं, ज्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम पॅक्ट झाला, ते महत्त्वाचं आहे. एकोणीसशे एकतीसचं अधिवेशन महत्त्वाचं आहे. हे ही महत्त्वाची जी अधिवेशनं असतील, पुण्यात झालेलं अधिवेशन अठराशे पंच्याण्णवचं अधिवेशन, सुरेंद्रनाथ बॅनर्जी ज्याचे अध्यक्ष होते आणि यामध्ये काँग्रेसने आपली घटना लिहायला घेतलेली होती, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे काँग्रेसची स्थापना, काँग्रेसची महत्त्वाची अधिवेशनं, त्याच्यामध्ये राष्ट्रवाद राष्ट्रवाद आणि वसाहतवाद वसाहतवाद यांची आपल्याला चर्चा करायची. त्यानंतर आपण पाहतो स्वदेशी चळवळ, स्वदेशी चळवळ आणि याला जोडून आपण पाहतो जहाल वर्सेस मवाळवाद, इथंही आपण येतो. त्यानंतर आपण पाहतो होमरूल चळवळ, होमरूल चळवळ ज्याच्यामध्ये ॲनी बेझंट आणि टिळक येतात. त्यानंतर असहकार चळवळ, असहकार चळवळ, त्याच्यानंतर सात सविनय कायदेभंग चळवळ चळवळ हा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो आठवा मुद्दा, भारत छोडो आंदोलन, आंदोलन हे पाहतो. नववा मुद्दा एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्यापर्यंत. मग याच्यामध्ये ऑगस्ट ऑफर, क्रिप्स मिशन आणि इतर, म्हणजे ज्याच्यामध्ये अजून बरंच क्रिप्स मिशन येतं, वेवेल प्लॅन येतो, माउंट बॅटन प्लॅन येतो, त्या फाळणीपर्यंत आपण सगळं म्हणजे की घटनात्मक स्वातंत्र्याच्या दृष्टीनं वाटचाल कशी होत गेली हेही आपण पाहत असतो, ते इथं पाहणार. त्याच्यानंतर काँग्रेसचा भाग आपण पाहत असतानाच अजून एक महत्त्वाचा भाग जो येतो तो म्हणजे, ठीक आहे मी सांगतो इथं, तो म्हणजे येतो राष्ट्रीय चळवळ चळवळ आणि क्रांतिकारक संघटना. याच्यामध्ये एक जो पहिला भाग येतो ज्यामध्ये महाराष्ट्रातील दोन महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या क्रांतिकारक संघटना उभ्या राहिलेल्या होत्या, सावरकरांचं योगदान काय आहे, अभिनव भारतचं योगदान काय आहे, मित्रमेळा काय आहे, कोल्हापूरमधल्या गुप्त संघटना कशा पद्धतीनं काम करत होत्या ते येतं. त्याच्यानंतर पंजाब पंजाब आणि उत्तर भारत इथं कशा पद्धतीनं आंदोलन क्रांतिकारकांनी चळवळी उभ्या केल्या, काकोरी छापा काय होता, बरोबर, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि तिसरं आपण पाहतो बंगाल मधील क्रांतिकारक चळवळ, सूर्यसेन यांनी कसं काम केलं, कशा पद्धतीनं ही चळवळ पुढे जात होती, क्रांतिकारक संघटना कशा ॲग्रेसिव्हली काम करत होत्या, यावर आपण चर्चा करणार. बघा म्हणजे आपला पहिला मुद्दा जो होता, पहिला जो आपला भाग आहे तो आपल्या अभ्यासकाचा एक मुघल सत्तेच्या ऱ्हासापासून सुरुवात करतोय, हा पहिला भाग नवीन राज्यांचा उदय. दुसरा भाग आपण पाहतोय गव्हर्नर जनरल आणि व्हॉइसरॉय. तिसरा भाग आपण जो पाहतोय तो म्हणजे प्लासीची लढाई असेल, बक्सर असेल, वेगवेगळे जे उठाव असतील त्यांवर आपण पाहतोय. चौथा भाग जो आपण पाहतोय ते म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रीय चळवळ. त्याच्यानंतर पाचवा भाग आपण पाहतोय तो म्हणजे राष्ट्रीय चळवळ आणि क्रांतिकारक संघटना. आणि त्याच्यानंतर आपण जो भाग पाहतो तो म्हणजे सहावा भाग आपण पाहणार आहे जे सिलेबसचं डिकोडिंग आहे, समाज सुधारक सुधारक आणि सामाजिक सुधारणांच्या चळवळी आणि संस्था. आता याच्यामध्ये समाज सुधारक करत आपण पाहत असताना एक पहिली गोष्ट आपण व्यक्तींबद्दल चर्चा करणार. जवळपास पंचवीस ते तीस व्यक्तींबद्दल आपण चर्चा करतो. पंचवीस ते तीस व्यक्तींबद्दल म्हणजे <coughs> ज्यांनी सामाजिक सुधारणांना हातभार लावला, ज्याच्यामध्ये आपण सुरुवात करतो ते म्हणजे राजाराम मोहन रॉय, त्याच्यानंतर आपण म्हणतो की बाळशास्त्री जांभेकर असतील, त्या गोपाळकृष्ण गोखले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर त्याच्यानंतर आपण म्हणतो की राजर्षी शाहू महाराज असतील, वीरा शिंदे असतील, तर्खडकर असतील, अशा भरपूर अशा पंचवीस ते तीस ताराबाई शिंदे यांच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करत असतो. महाराष्ट्रातल्या आणि देशभरातले जे समाज सुधारक आहे त्यांची आपण चर्चा करत असतो. आणि मी तुम्हाला सांगतो, आपल्या बॅचमध्ये रीतसर समाज सुधारकाची मी वेगळी नोट देत असतो, जेणेकरून कोणताही प्रश्न विचारला गेला तर तो तुमच्या बाजूने चुकायला नको. आता हे झालं व्यक्तीच्या बाबतीत. तसंच संस्थांच्या बाबतीत चर्चा करावी लागते आपल्याला. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर प्रार्थना समाज आहे, प्रार्थना समाज आहे, आर्य समाज आहे, आर्य समाज आहे, सत्यशोधक समाज आहे, शोधक समाज आहे, ब्रह्मो समाज आहे, बरोबर आहे ना. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समाज सुधारणांच्या संस्था आहेत, त्यांच्यावर सुद्धा आपल्याला काय करावे लागते, चर्चा करावी लागते. मित्रांनो, त्याचबरोबर आपण तो पॉलिटीचा पण भाग आहे आणि इतिहासाचा सुद्धा तो भाग म्हणजे कोणता आहे, त्यामुळं ब्रिटिशकालीन ब्रिटिशकालीन कायदे हे आपण कायदे सगळे डिटेल पाहणार आहोत. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत सगळे डिटेल आपण पाहतो. सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट असेल, पिट्स इंडिया ऍक्ट असेल, बघा सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट, सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ऍक्ट, त्यानंतर सतराशे सतराशे त्र्याण्णवचा चार्टर्ड ऍक्ट, दुसरा अठराशे तेराचा चार्टर्ड ऍक्ट, तिसरा अठराशे तेहतीसचा चार्टर्ड ऍक्ट, त्यानंतर चौथा अठराशे त्रेपन्नचा चार्टर्ड ऍक्ट, पाचवा अठराशे अठ्ठावन्नचा राणीचा जाहीरनामा, त्यानंतर सहावा अठराशे एकसष्टचा भारत सरकारचा कायदा, त्यानंतर सातवा अठराशे त्र्याण्णवचा काउन्सिल ऍक्ट, त्यानंतर एकोणीसशे नऊच्या मॉर्ले मिंटो सुधारणा, त्यानंतर एकोणीसशे दुसरा नववा एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा, त्याच्यानंतर दहावा एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकारचा कायदा आणि अकरावा एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारत स्वातंत्र्याचा कायदा. इतके हे सगळे कायदे आपण आता हे पॉलिटीमध्ये सुद्धा शिकवले जातात, इतिहासामध्ये शिकवले जातात, ते ओव्हरलॅप होतात, परंतु तरी सुद्धा हे सगळं डिटेलिंग आपण करत घेणार आहोत. मित्रांनो, आपण सुरुवात कुठून केली तर अभ्यासक्रम काय आहे? आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा संदर्भ, हे पाहत असताना आपण पाहिलं की विषयाचा आवाका जास्त आहे, प्रश्न त्यावर जास्त विचारले जातात. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये स्वतः मी इतिहास शिकवत असतो आणि परीक्षा केंद्रीय इतिहास शिकवत असतो, अर्थव्यवस्था सुद्धा त्याच पद्धतीने शिकवत असतो. तुम्ही बॅच जॉईन करा. गट क ची परीक्षा जो R T O A M V आयची तुमची परीक्षा आहे याला तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एक सप्टेंबरपासून बॅच सुरू होती. तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रातली इन्फिनिटी ही अग्रगण्य संस्था आहे. दोन हजार सतराचा सर्वोत्तम निकाल आपण दिलेला आहे, दोन हजार वीसचा सुद्धा सर्वोत्तम निकाल आपण दिलेला आहे, आपण प्रूव्ह करून दाखवलेला आहे. त्याचबरोबर आता त्या बॅचबद्दल मी मगाशी सांगितलं, पुन्हा ते एकदा रिपीट करतो. ही बॅच आपली सुरू होती एक सप्टेंबरपासून ही बॅच सुरू होती. फ्रेश बॅच आहे, नवीन बॅच आहे, ऑफलाईन स्वरूपाची सुद्धा आहे, ऑनलाईन स्वरूपाची आहे. ऑनलाईनला लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे, संध्याकाळी सहा ते नऊ असं बॅचचा वेळ असेल. तुम्ही जर मित्रांनो अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे सेशन आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला हे महत्त्वाचं वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत सबस्क्राईब करा. आज आपण थांबूयात. उद्याच्या सेशनमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेच्या सिलेबसचं मी डिकोडिंग घेईल. थांबूयात. धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा.